शेतकऱ्यांच्या पैशावर सरकारचा दरोडा, राज्यातील शेतकरी संघटना व विरोधी नेत्यांची टीका, आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन पंधरा रुपये कपात करण्याचा निर्णय मंत्री समितीच्या बैठकीत घेण्यात आला. यानुसार कापलेल्या रकमेपैकी पाच रुपये पूरग्रस्तांना दिले जातील आणि उर्वरित दहा रुपये मुख्यमंत्री निधीमध्ये जमा करण्यात येतील. या विरोधात ऊस पट्ट्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक शेतकरी संघटनांनी या निर्णयाचा निषेध करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. पूरग्रस्तांना मदत करण्याची सरकारची नैतिक जबाबदारी आहे, त्यासाठी शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर अवलंबून राहणे योग्य नाही, अशी भूमिका शेतकरी नेत्यांनी घेतली आहे. हा निर्णय म्हणजे ऊस उत्पादकाच्या पैशावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार rajushetty यांनी केली आहे. सरकारने हा निर्णय रद्द करावा, शेतकऱ्यांकडूनच घेऊन शेतकऱ्यांनाच देणे ही क्रूर चेष्टा आहे, याला आमचा तीव्र विरोध असून निर्णय रद्द करावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन करणार आहोत, अशी भावना महाराष्ट्र राज्य किसान सभेचे राज्य सचिव यांनी व्यक्त केली आहे. आमदार सतेज पाटील यांनीही या निर्णयाविरोधात प्रतिक्रिया नोंदवली आहे.